मॅक्झिमम लोकांची GDCC बँकमध्ये मोबाईल बँकिंगचे अप्लिकेशन असेलच किंवा काही लोकांनी नोंदणी नसेल केली तर गडचिरोली डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकमध्ये मोबाईल बँकिंगची फॅसिलिटी आहे मित्रांनो. बँकेत न जाता तुम्ही आपला पूर्ण ट्रान्झॅक्शन बघू शकता किंवा कुणाला पैसे पाठवू शकता. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तर लक्षात घ्या, नोंदणी प्रक्रिया याच्यामध्ये तुम्हाला ID password जो येईल सुरुवातीला, ठीक आहे, SMSद्वारे MPIN log in transaction PIN पाठवल्या जाणार असून आपल्याला हे लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, तर हे ॲपचा युजर इंटरफेस बघा, MPIN आहे. याच्यानंतर याच्यामध्ये बघा dashboard, balance inquiry, fund transfer, तर ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल आहेत मित्रांनो. तर याच्यामध्ये जो मॅनेज पेई आहे त्याच्यामध्ये तुम्ही ज्याला पाठवायचे आहे पैसे वगैरे तर त्याचा तुम्ही पूर्ण कॉन्टॅक्ट डिटेल्स ॲड करू शकता, अकाउंट नंबर वगैरे. भलत्याच लोकांना कुणालाही डायरेक्ट नाही पाठवू शकत आपण पैसे. ठीक आहे, तर मॅनेज पेमध्ये IMPS option आहे ना, दुसरा विदिन GDCC bank, म्हणजे जे GDCC बँकमध्ये आहेत त्यांना पाठवण्यासाठी वेगळ्या येते ॲड. आणि IMPS म्हणजे काय, तर IMPSमध्ये आपण दुसऱ्या कोणत्याही नॅशनलाइज बँक वगैरे त्यांना फंड ट्रान्सफर करू शकतो. तर बघा याच्यामध्ये फंड ट्रान्सफरची व्यवस्था आहे, लिंक खाते, अन्य खाते. ठीक आहे, IMPS एका दिवसाला 2 लाखपर्यंत रक्कम स्थानांतरित करू शकता IMPSमध्ये. ठीक आहे, आंतरबँक निधी हस्तांतरण. ठीक आहे, याच्यामध्ये IFSC code, ग्राहकाचे नाव, खाते क्रमांक या सगळ्या गोष्टी लागतात. ठीक आहे, खाते शिल्लक तपासणीसुद्धा करू शकता, याच्यामध्ये बॅलन्स इन्क्वायरी करू शकता तुम्ही. खाते विवरण, मिनी स्टेटमेंट काढू शकता. याच्यासाठी एक बँक स्टेटमेंट म्हणून एक वेगळं ॲप्लिकेशन आहे किंवा याच्यामध्ये तुम्ही लास्ट 10 ट्रान्झॅक्शन बघू शकता. धनादेश पुस्तकाची मागणी म्हणजे चेकबुक रिक्वेस्टसुद्धा करू शकता घरी ठीक आहे, धनादेश पुस्तकातील चेक नंबर तपासणीसुद्धा करू शकता, चेक थांबवू शकता तुम्ही. तक्रार व्यवस्थापन म्हणजे काय, इन केस तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, ॲप्लिकेशन काही नाही तुम्हाला वाटत असेल तर हे नंबर आहेत दिलेल्या, याच्यामध्ये तुम्ही कॉल करू शकता GDCC Gadchiroli. ठीक आहे, पिन बदलवणे, तुम्ही विसरले असाल किंवा काही कमी जास्त झाला असेल, आधी ही फॅसिलिटी नव्हती मित्रांनो की तुम्ही फॉरगेट झाला असाल तर फॉर्म भरून बँकेत जावं लागत होता. आता तुम्ही डायरेक्टली तुमच्याकडे कस्टमर ID वगैरे सगळ्या गोष्टी उपलब्ध असतील तर तुम्ही डायरेक्टली घरच्या घरून पिन चेंज वगैरे सगळ्या गोष्टी करू शकता आणि या सुविधेचा लाभ घेऊ शकता. तर ज्यांना बिलकुल GDCC Gadchiroli आणि पूर्ण ज्यांचे खाते आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. खूप जण पैसे 100 ना 200साठी लाईनीमध्ये 2-2 तास 3-3 तास लागून राहतात. त्यांच्यापेक्षा जर आपण ह्या गोष्टी शिकल्या थोड्याशा ऑनलाईन banking आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टींची माहिती दिली जाते. Gavakadche Guruji channel like, share आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. एखादी माहिती तुम्हाला नाही समजली असेल तर विचारू शकता कॉमेंटमध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.